नमस्कार, यात्रा विशेष मुलाखतीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आहे गणपती पाटील, यात्रा व्यवस्थापन कमिटी सेक्रेटरी आणि सोशल मीडिया टीमकडून. माझ्यासोबत आहेत यात्रा उत्सव कमिटीचे अध्यक्ष श्री नागेंद्र पाटील, यात्रा उत्सव कमिटीचे सेक्रेटरी हनुमंत पाटील आणि यात्रा व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष श्री रोहित गुरव. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे येत्या 2 दिवसामध्ये महत्त्वाचे कार्यक्रम आपल्या यात्रा उत्सवानिमित्त होणार आहेत. उद्या 11 नोव्हेंबर रोजी नंदगड जुन्या गावातील कलमेश्वर मंदिरमध्ये आणि वाडीमाळ कलमेश्वर मंदिर येथे अभिषेक होणार आहे. त्यानंतर 12 तारीखला मंगळवारी कार्तिक एकादशीच्या शुभमुहूर्तावरती लक्ष्मी भिजत घालण्याचा कार्यक्रम होणार आहे. त्या अनुषंगाने आम्ही अध्यक्ष महोदयांशी जाणून घेणार आहोत की या दोन कार्यक्रमामध्ये गावातील नागरिकांनी कुठले कुठले नियम पाळायचे आहेत, कुणी कुणी काय करायचं आहे, वार पाळायचा आहे, कामधंदे बंद ठेवायचे आहेत, यासंबंधी आम्ही सर्व माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेण्यासाठी ही मुलाखत घेणार आहोत. आता पुढचं जी संपूर्ण माहिती आहे अध्यक्ष महोदय आपल्याला देतील.
नमस्कार. उद्या 11 नोव्हेंबर ठीक 9 वाजता कलमेश्वर मंदिर नंदगड, त्याच्यानंतर वाडीमाळ मंदिर, कलमेश्वर मंदिर या दोन्ही मंदिरमध्ये अभिषेक होणार आहे. त्यानंतर 12 नोव्हेंबर रोजी लक्ष्मी भिजत घालायची विधी सुरू होणार आहे. ह्या विधीसाठी समस्त गावकऱ्यांनी वार पाळून सर्व कामधंदे बंद करून भ्रष्टाचार न करता ठीक 10 वाजता महिला मंडळीने वाजत गाजत कळशीतून पाणी आणावे. मानाच्या मंदिरांना गाऱ्हाण झाल्यानंतर माऊली मंदिरमध्ये पाणी एकट्ठा करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर लक्ष्मी भिजत घालायची आम्ही काम सुरू करणार आहे. त्याच्यानंतर लक्ष्मी आम्ही एका कळशीमध्ये ठेवून लक्ष्मीची प्रतिमा स्थापन करणार आहे माऊली मंदिरमध्ये. तरी समस्त गावकऱ्यांनी ओटी भरायला काही प्रॉब्लेम नाही आहे, धार्मिक काम करायला काही प्रॉब्लेम येणार नाही आहे. 26 नोव्हेंबर आणि 7 जानेवारी याच्यानंतर दोनदाच आम्ही वार पाळायचे आहे. तरी हे 2 दिवस, आता याच्यानंतर 2 दिवस आम्ही वार पाळायचे आहे. तरी लोकांनी गैरसमज करून घेऊ नये की जे अभिषेक आहेत त्या अभिषेकला वार नसतो. नुसता आम्ही थळशांती आणि किल्ल्याला जो गोंधळ आहे त्या टायमाला आम्ही वार पाळणार आहे.
आता अध्यक्ष महोदयाने आम्हाला लक्ष्मी भिजत घालण्याचा जो कार्यक्रम आहे त्याबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे की कशाप्रकारे गावातील माता भगिनींनी कलमेश्वर मंदिरकडे वाजत गाजत कळशातून पाणी आणायचं आहे आणि त्यानंतर लक्ष्मी भिजत घालण्याचा जो विधी आहे तो धार्मिक कमिटीच्या माध्यमातून केला जाईल. पण अध्यक्ष महोदय, आम्ही एक जाणून घेऊ इच्छितो की उद्याचा जो कार्यक्रम आहे, जुन्या गावातील कलमेश्वर मंदिरमधला अभिषेक आणि वाडीमाळचा अभिषेक, तिथं वार पाळण्याची आवश्यकता आहे का गावकऱ्यांनी आणि काय विधी पाळायचा आहेत गावामध्ये?
उद्या वार का नाही आहे आणि कामधंदे काय बंद नाही आहेत. हे म्हणजे आम्ही कलमेश्वर मंदिर देवाला शांत करून त्याला अभिषेक करून लक्ष्मी खोलाची आमची जी पारंपरिक विधी आहे ती आम्ही त्याप्रमाणे करालो आहे. ह्याला वार पाळायची गरज नाही आहे.
ठीक आहे, धन्यवाद. जसं की आता आम्ही अध्यक्ष महोदयाने आम्हाला सांगितलेलं आहे की उद्याचा जो विधी आहे या विधीला कोणताही गावामध्ये वार पाळण्याची आवश्यकता नाही आहे. कोणीही कामधंदे बंद ठेवू नयेत, आपले सुरळीत कामधंदे सुरू ठेवून हा वार करायचा आहे. त्यानंतर जो परवाचा मंगळवारचा वार आहे त्याच्याबद्दलसुद्धा अध्यक्ष महोदयांनी संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर आम्ही तोपर्यंत पुढच्या मुलाखतीमध्ये पुढच्या वारासंबंधी, पुढच्या कार्यक्रमासंबंधी आम्ही पुढची मुलाखत घेऊ. तोपर्यंत धन्यवाद. भेटू पुढच्या मुलाखतीमध्ये.
नमस्कार.